नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथे पोषण आहार मार्गदर्शन कार्यक्रम. सदलगा येथे महिला व बालकल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय पोषण मासिक अभियान शिशु अभिवृद्धी योजना अधिकारी निपाणी व अंगणवाडी सेविका यांच्या वतीने येथील कालिकादेवी मंदिराच्या सभागृहात आयोजित पोषण आहार मार्गदर्शन व सामुदायिक डोहाळे जेवण व बालविवाह निषेध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरसेविका शकुंतला कुंभार या होत्या. यावेळी बोलताना शकुंतला कुंभार म्हणाले म्हणाल्या की पोषण आहार व कुपोषण यामधील फरकाचे विश्लेषण करीत लहान मुलांची काळजी घ्यावी व सरकारच्या योजनेचा उपयोग करून घ्यावा असे ते म्हणाले. शिशु अभिवृद्धी पर्यवेक्षिका पुष्पलता देवमाने गर्भवती महिलांनी घ्यावयाची काळजी व पोषण आहारबद्दल पुरेपूर अशी माहिती बोलताना दिली. यावेळी अंगणवाडी सेविकांकडून विविध पोषण आहार पदार्थाची या ठिकाणी मांडणी करण्यात आली होती. यावेळी गरोदर महिलांचा डोहाळे जेवणाची व्यवस्था केली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेखा खोत यांनी केले. या कार्यक्रमास नगरसेविका शकुंतला कुंभार व अंगणवाडी सुपरवायझर पुष्पलता देवमाने, सेविका गीता निंबाळकर, संगीता पाटील, विजया नवले, शशिकला अनुरे, निर्मला परगौडर, सुरेखा खोत, रेखा खोत, वैशाली दीक्षित, सुनीता सुतार, अलका पाटील, सुरेखा सुतार, शिल्पा मलनावर यांच्यासह गरोदर महिला व अंगणवाडी सेविका महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शेवटी आभार अंगणवाडी सेविका विजया नवले यांनी मानले. उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आले. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.